सहा रुपये किलो, चौदा रुपये किलो, ही शंभर रुपये किलो आहे. वीस रुपये किलो शिमला मिरची. भोपळा दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो आहे.
भोपळा दहा रुपये किलो.
तीस रुपये किलो आहे भेंडी. तीस रुपये किलो. हा बत्तीस रुपये कच्चा आहे फणस, पन्नास रुपये किलो आहे. अठरा रुपये किलो, दहा रुपये किलो. फ्लावर वीस रुपये किलो, तीस रुपये किलो, सोळा रुपये किलो आहे फ्लावर, एकशे वीस रुपये किलो. इथे गाजर आहे, ते दहा रुपये किलो आहे. हे वीस रुपये किलो आहेत बघा. गाजर मस्त एकदम फ्रेश आहेत, लाल भडक आहेत बघा. हे बघा, चोवीस रुपये किलो. इथे ब्रोकोली आहे, सगळ्यात भारी भाजी आहे ही, मस्त टेस्टी पण असते आणि पौष्टिक असते सगळ्यात. हे बघा, हा सोळा रुपयाला आहे टोमॅटो, हे म्हणजे दहा रुपयाला किलो आहे टोमॅटो. पन्नास रुपये किलो आहे अद्रक. दहा दहा रुपयाला गावठी कोथिंबीर आहे. अ, भाजी तुमची गावठी भाजी असेल.
हा गावठी भाजी असते आणि इथं आम्ही विकतो आणि निघून जातो.
भाज्या ह्या डायरेक्ट शेतातून आणतात आणि अ, नंतर विकतात बघा. इथे शेतकरी आपले अ, शेतातून भाज्या आणतात आणि अ, नंतर मग इथे इथंच विकतात डायरेक्ट तुम्ही. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली म्हणजे युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी आलेले आहे kalyanच्या A P M C मार्केटमध्ये. तर आज मी तुम्हाला अ, kalyanमध्ये भाजीचे काय काय रेट आहेत अ, तर ते दाखवणार आहे. एकदम खूप अ, या मार्केटमध्ये खूप स्वस्त आणि मस्त भाजी मिळते, खूप म्हणजे खूप स्वस्त असते. ॲक्च्युली होलसेलचंच आहे, पण होलसेलमध्ये अशा बा- बऱ्याच ठिकाणी तुम्हाला रिटेलच्या पण भाज्या मिळतील. म्हणजे एक किलोच्या प्रमाणामध्ये, दोन किलोच्या असे वेगवेगळे रेट असतात. रिटेलचे थोडे वेगळे रेट असतात आणि होलसेलचे खूप कमी रेट असतात. म्हणजे होलसेलचं पण आहे आणि रिटेलचं पण आहे. म्हणजे नॉर्मल माणूस पण इथे येऊन शॉपिंग करू शकतो. मार्केटमध्ये यायचं असेल तर आपल्याला यायचं आहे kalyan स्टेशनला. kalyan स्टेशनवरून येऊ शकता, बस स्टॉपवरून येऊ शकता किंवा रिक्षा किंवा प्रायव्हेट गाडी घेऊन अ, सुद्धा येऊ शकता. तर kalyan वेस्टला हा मार्केट आहे, A P M C market. Kalyan west अ, स्टेशनला आले, रिक्षा केली तर फक्त ते वीस रुपयामध्ये अगदी सहज या मार्केटमध्ये तुम्ही पोहोचू शकता. अ, मा- गाड्यांचा वगैरे आवाज खूप आहे, त्याच्यामुळे जास्त काही मी आता बोलत नाही आणि लगेच हा ब्लॉग सुरू करते. इथे आपण आता आलेलो आहे भाजी मार्केटला kalyanच्या. रिटेल आहे की होलसेल है? कितना लेना पड़ता है? कितना लेना पड़ता है?
लेना पड़ेगा दस दस किलो, बीस किलो,
दस किलो, बीस किलो. अच्छा, बैंगन वगैरह कैसे है?
बैंगन है बत्तीस रुपया, तीन सौ बीस का दस,
बत्तीस रुपये किलो,
तीन सौ बीस रुपया दस किलो,
तीन सौ वीस रुपये, तीनशे वीस रुपये दहा किलो, म्हणजे बत्तीस रुपये किलो आहे. करेला, कारली
चार सौ रुपया दहा किलो,
चार सौ रुपया दहा किलो.
हा, म्हणजे चाळीस चाळीस रुपये किलो आहे. सगळे दहा दहा किलो घ्यावे लागतात. शिमला मिरची,
शिमला मिरची है साठ रुपये किलो.
शिमला मिरची आहे साठ रुपये किलो. और ये शेंगा कैसे है? शेंगा शेंगा चारशे के दहा किलो.
चारशे रुपये दहा किलो,
और ये बीन्स
ये पण चारशे रुपये दहा किलो,
चारशे रुपये दहा किलो म्हणजे चाळीस रुपये किलो. इसको ब्रोकोली कैसे है?
पंचवीस, ढाई सौ रुपये दहा किलो,
अडीचशे रुपये दहा किलो, पंचवीस रुपये किलो आहे. टेंडली?
कुंडली तीस रुपये किलो,
टेंडली तीस रुपये किलो. आणि कैरी कशी आहे?
कैरी पंचावन रुपये.
हा, मटर कैसा आहे?
मटर पाँच सौ रुपये
पाचशे रुपये. हाँ, पाचशे रुपये दहा किलो, पन्नास रुपये किलो है. कहाँ से आते हैं सब्जी आपके इधर?
आता है उत्तर से, पारनेर.
तीस रुपये किलो आहे कोबी. आणि फ्लावर? फ्लावर पण तीस रुपये किलो. किती घ्यावे लागेल? सिंगल मिलता है, मतलब एक किलो मिलता है? अच्छा, यांच्याकडे एक किलो मिळतील. अं, म्हणजे बघा, यांच्याकडे फ्लावर आणि कोबी आहे, एक एक किलो मिळतात. कुठे कुठे आहेत एक एक किलो आणि कुठे कुठे बघा असे बंच घ्यावे लागतात. म्हणजे कितना किलो ये?
बीस किलो.
बीस किलो बारा रुपयाला आहे. अं, गाजर आहेत. दुधी कैसी है?
चौदह रुपये.
चौदा रुपये किलो. कितना किलो रहते?
पंधरा सोळा.
पंधरा सोळा किलो असेल. हे बघ, इथे लसूण पण आहे, डायरेक्ट पॅकेटमध्ये सोललेलं लसूण आहे. कितीला आहे? दीडशे रुपये किलो. अरे वा, बघा, सोललेलं लसूण डायरेक्ट दीडशे रुपये किलोने मिळते. आणि आपला नॉर्मल साधा लसूण?
नवीन आहे, नवीन.
नवीन लसूण आहे, सुकाच आहे म्हणजे.
जुना नाही, आता हे नवीन आहे. नवीन जुना व्हायला आता कमी ती- तीन महिने बाकी आहे.
म- तीन महिने म्हणजे मे महिन्यामध्ये, मे पर्यंत मिळेल.
एप्रिल मे मध्ये जुना होतं ते.
मे पर्यंत जुना लसूण भेटेल. आता नवीन लसूण आलाय.
हे एकशे वीस रुपये किलो आहे.
एकशे वीस रुपये किलो आहे हा लसूण. हे बघा.
हे छोटा तुमचा शंभर रुपये किलो.
बघा, ही छोटी साईज आहे, मीडियम साईज आहे, ही शंभर रुपये किलो आहे. अद्रक आहे साठ रुपये किलो. कैसे शिमला?
शिमला ये बीस रुपये किलो.
वीस रुपये किलो शिमला मिरची. अरे बापरे. आणि भोपळा कैसा आहे भोपळा?
भोपळा दहा रुपये किलो.
दहा रुपये किलो.
कमी भाव, कमी भाव.
कमी भाव. अरे वा, दहा रुपये किलो आहे. <laughs> बापरे. बघा, भाजीवाले एवढे आहेत ना का बऱ्याच ठिकाणी रिटेलमध्ये पण मिळते आणि जास्त करून होलसेलमध्ये आहे आणि कुठे कुठे रिटेलमध्ये पण मिळते. हे बघ, इथे काकडीचा भाव बघूया आपण काय आहे ते. काकड्या बघा किती भरपूर प्रमाणामध्ये आहेत. कसे फ्लावर?
बत्तीस रुपये.
बत्तीस रुपये किलोनी आहे फ्लावर. आणि अं, काकडी कसे? काकडी
पंधरा रुपये किलो.
पंधरा रुपये किलो आहे. प- वीस किलो असेल नाही? वीस किलो रहेगा ना वो? हा, वीस किलोचं घ्यावं लागेल तेव्हा रेट मिळेल. हा. दोन्ही पण आहेत, व्हाईटवाली काकडी पण आहे आणि ग्रीनवाली काकडी पण आहे इथे. एक एकशे अकरा नंबर आहे इथे. इथे पण भरपूर स्वस्त आहेत भाज्या. अं, कितना लेना पड़ता है फिर भी? कितना लेना पड़ता है?
अढ़ाई किलो मिनिमम, अढ़ाई सवा.
अढ़ाई किलो मिल, सवा किलो भी?
किलो मिनिमम.
सवा किलो मिळत आहे. हा, म्हणजे रिटेलमध्ये पण मिळते आणि होलसेलमध्ये पण मिळतात. अं, काकडीचं काय रेट आहे रिटेलमध्ये?
काकड़ी अस्सी का अढ़ाई है, चालीस का सवा है.
चाळीस का सव्वा किलो. ओके. अ, ये भेंडी कैसे आहे? पंधरा किलोची पूर्ण. हा, पंधरा किलोची थैली आहे बघा, पूर्ण बंच आहे. एकदम कवळी भेंडी आहे, लुसलुशीत. हे बघा, तीस रुपये किलो आहे भेंडी. आणि गाजर कसे लालवाले? वीस रुपये किलो आहेत. आणि ये वाले? ये बी वीस रुपये. बघा, इकडे कांदा लसूण आहे, कांदा लसूण बटाटा हे पण आहे इथे. हे बघा, दीडशे रुपयाला पाच किलो आणि हे एकशे साठ रुपयाला पाच किलो आहेत. हा तीस रुपये किलो, हा बत्तीस रुपये किलो. आणि बटाटा कसा आहे?
चाळीस रुपयाला पाच किलो.
एकशे चाळीस रुपयाला पाच किलो आहे बटाटा. लसूण कसं आहे?
लसूण ते एकशे चाळीस आहे.
एकशे चाळीस, एकशे चाळीस, एकशे वीस आणि शंभर. आणि हा हा ऐंशी रुपये किलो आहे. मिरची आहे. कशी लाल मिरची? एकशे वीस रुपये किलो आहे. मस्त आहे बा, चिकनी चिकनी आहे. भाजीचा भाजीसाठी आहे, म्हणजे कच्चा आहे फणस. पन्नास रुपये किलो आहे. पन्नास रुपये किलो. और ये अरबी कैसे? अस्सी रुपये किलो. अरबी म्हणजे हे कंदमूळ आहेत. केळा पण पन्नास रुपये किलो आहे. बघा, इथे कोबी आहे. कसं किलो आहे? सहा रुपये किलो. कोबी तुम्हाला ती मिळते सहा रुपये किलो. किती घ्यावं लागतं तरी? पन्नास किलोचा पूर्ण हे असतो. अच्छा, पन्नास किलो घ्यावा लागतो. सहा रुपये किलोनी आहे कोबी. इकडे शिमला मिरची आहे. कशी शिमला मिरची कशी आहे?
शिमला मिरची तीन सौ रुपये दस किलो.
तीनशे रुपये दस किलो, तीस रुपये किलो. अब अडीचशे रुपयाचा कॅरेट आहे. याच्यामध्ये सत्तावीस किलो जवळ टोमॅटो असतात. बघा, हे बघा, भाजी बघू शकता, भरपूर प्रमाणामध्ये भाजी असते इथे. खूप मोठं मार्केट आहे हा. इकडे इकडे पण गाजर आहेत, बीट आहे. बीट कसं आहे?
बारा रुपये.
बारा रुपये किलो. आणि शेंगा शेकटाच्या चाळीस रुपये किलो. वांगी, काकडी आणि दुधी आहे मला वाटतं. काकड्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, ग्रीन आहे आणि सगळे चायना काकडी आहे. कितीला आहे ती? अठरा रुपये किलो. आणि बघा, दहा दहा वीस वीस किलो घ्यावं लागतं इथे यांच्याकडे. होलसेलचं आहे. वांगी कशी आहे ती? पंधरा रुपये किलो. ओके. आणि किती पूर्ण घ्यायला लागतात बॅग असं, म्हणजे सिंग म्हणजे एक किलो नाही मिळत इथे.
पूर्ण बॅग भेटतो.
इथे यांच्याकडे सगळं होलसेलचं आहे. बघा, खूप मोठा मार्केट आहे. आले तर मस्त स्वस्तात मस्त भाजी मिळेल. कोबी कशी आहे? दहा रुपये किलो. फ्लावर वीस रुपये किलो. म्हणजे एक किलो मिळतं? एक किलो मिळेल का? यांच्याकडे एक किलो मिळेल. काही ठिकाणी होलसेल आहे, म्हणजे पूर्ण पॅकेट जर असं असेल ना तर ते पूर्ण पॅकेट घ्यायला लागतात. आणि असे सिंगलमध्ये पण काही ठिकाणी मिळतात, एक एक किलोचे पण मिळतात. तर नॉर्मली जरी पण आपण भाजी घेऊ शकतो घरातली एक एक किलोच्या प्रमाणामध्ये. घेवडा कसा आहे?
तीस रुपये.
तीस रुपये किलो. कितना लेना पड़ता है ये?
पूरा थैली.
पूरा थैली दस किलो का रहेगा ना?
दस पंद्रह किलो, पच्चीस किलो.
पूर्ण. आणि गवार कशी आहे? गवार साठ रुपये किलो. मक्यांची गोणी आहे तिथे. मके कसे आहेत?
राजेश.
आ छह सौ रुपये का पूरा गोणी है.
गोनी गोनी पूरा गोनी मिलेगा.
कितना रहते हैं उसमें?
साठ किलो वजन रहेगा.
पचास म्हणजे पन्नास ते साठ किलो असतात जवळजवळ मके ते. मार्केट कितने बजे चालू होता है?
दो बजे से ओपन हो जाता है रात को.
रात को दो बजे चालू होता है. इतने बजे रहते हैं इधर भीड़ है तभी?
नहीं, वो दिन में रहेगा दो तीन बजे तक लास्ट.
और सुबह में कितने बजे तक रहते हैं?
फिर तो नॉर्मल नॉर्मल ग्राहक रहता है, ग्राहक यही टाइम में रहता है ज़्यादा.
अच्छा, यही टाइम में रहते ज़्यादा. सकाळी सहा पाच सहाच्या नंतर जास्त गिऱ्हाईक असतो. दोन वाजता मार्केट चालू होतो. और होलसेल में और रिटेल में दोनों भी मिलते हैं ना?
हाँ, दोनों है, होलसेल भी रिटेल.
अच्छा, आपके इधर क्या मिलता है?
हमारे इधर गोभी मिलेगा, रिटेल भी है, ऐसे कैरी है, मूली है, परवल है, घेवड़ा है, मक्का है, बीट है.
अच्छा, ये सब आपका होलसेल का है?
हाँ, इधर होलसेल उधर रिटेल है.
अच्छा, रिटेल में भी है?
तो उनका सेट का.
अच्छा, म्हणजे इथे रिटेल आहे आणि अ, अ, जर होलसेलचं घ्यायचं असेल तर होलसेलच्या भावामध्ये वेगळे रेट आहेत आणि रिटेलचे वेगळे रेट आहेत. ये बा- आती कहाँ से सब्जी सब ये मंडई में?
ये सब बाहर से आता है, शिमला पालघर से आता है, मक्का इधर नासिक से आता है, अलग अलग जगह से आता है.
अलग अलग ठिकाण से आता है मतलब. अच्छा, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी होते. पालघर, व- वाशी, वाशीवरनं पण येते ना?
पाचोरा है, वाशी, जलगांव, सब जगह से आता है.
जळगाव वगैरे, अ, नाशिकशी ज्यादा आहे का इधर? खेड का भी रहता है. सगळीकडून भाजी येते, म्हणजे एकाच ठिकाणून सगळी भाजी येत नाही, सगळ्या मार्केटमधून भाजी इकडे येते आणि खूप स्वस्त आहे. मस्त. मला वाटलं, मला आधी वाटलं फक्त होलसेल असेल इथे, तर होलसेल नाही आहे, म्हणजे होलसेल आहेच पण रिटेलमध्ये पण तुम्हाला इथे सगळ्या भाज्या वगैरे मिळतात. इकडे बघा अद्रक आहे. कसे आहे अद्रक?
शंभर रुपये, शंभर रुपये.
शंभर रुपयाला किती?
अडीच किलो.
अडीच किलो. मिरची आहे बघा इथे. मिरची कशी आहे?
साढ़े छः सौ.
साडेछे सौ में कितना?
दस किलो.
दस किलो. सोळा रुपये किलो आहे फ्लावर. हे बघा इकडे पण भरपूर खूप मोठा ऍक्च्युली मार्केट आहे. कैसे लिंबू?
एक सौ बीस रुपये किलो.
एकशे वीस रुपये किलो. एकशे वीस रुपये किलो लिंब आहेत बघा इथे. काकडी सतरा रुपये किलो आहे. बघा इथे गाजर आहे, इथे दहा रुपये किलो आहे. पंधराचे गोणे घ्यायला लागतात. आणि इकडे शेकटर शेंगा बघा किती मस्त आहेत. कशा मावशी शेंगा त्या? हा, डेढ़ सौ रुपये का कितना? अढाई किलो. ओके, अडी अडीच किलो दीडशे रुपयाला आहेत शेंगा. ब्रोकोली कैसे आहे? चाळीस रुपये किलो. चाळीस रुपये किलो आहे वांगे. बघा मस्त एकदम फ्रेश आहेत भाज्या. आणि हे शिमला मिरची कशी आहे? शंभरला अडीच किलो. अरे मिरची कशी आहे?
साठ रुपये किलो.
साठ रुपये किलो. आणि कैरी?
कैरी पण साठ रुपये किलो.
कैरी पण साठ. ते मशरूम कसे? मशरूम मशरूम आहेत सिक्स्टी फायचे आहेत. कितीला आहेत? कितने काय? चाळीस रुपयाला पॅकेट आहे काहीतरी. चाळीस रुपये किलो आहे. ही मोठी जाडीवाली अं, मिरची आहे, मस्त आहे. कसे गाजर?
हे बारा. आणि हे वाले मोठे हे हे वीस रुपये किलो आहेत बघा. गाजर मस्त एकदम फ्रेश आहेत, लाल भडक आहेत बघा, ताजे आहेत एकदम गाळे. सगळे भाजी एकदम फ्रेश आहे मस्त. हा <laughs> इकडे पण ब्रोकोली आहे. ब्रोकोली कसं आहे?
ब्रोकली साठ रुपये अढ़ाई किलो, चौबीस रुपये किलो.
चोवीस रुपये किलो. हे बघा, चोवीस रुपये किलो इथे ब्रोकोली आहे. सगळ्यात भारी भाजी आहे ही, मस्त टेस्टी पण असते आणि पौष्टिक असते सगळ्यात. आणि अं, ये अं, गवार वगैरे कैसे आहे?
गवार साठ रुपये किलो,
गवार साठ, बीन्स
बीन्स चालीस रुपये किलो,
बीन्स चाळीस रुपये किलो. और एक घोसाळे ये वाला घोसाळे तीस रुपये किलो आहे.
तीस रुपये किलो.
टोमॅटोचे कॅरेट आहेत. कसे आहेत काका?
चारशे रुपये, इकडे अडीचशे रुपये.
हे चारशे रुपयेचं कॅरेट आहे. कितीतरी का- एक किलोला किती पडतात? पंचवीस रुपये किलो.
पंचवीस रुपये किलो नाही, पंचवीस किलो आहे.
पंचवीस किलो माल आहे. अच्छा, सो हे बघा, हा सोळा रुपयाला आहे टोमॅटो आणि हा आहे अडीचशे रुपये आणि दहा रुपये किलो पडतो.
सोळा रुपये, अडीचशे रुपये,
हे पंचवीस किलो आहे एका एका कॅरेटमध्ये. हा पूर्ण कॅरेट घ्यावा लागतो, असं एक किलो नाही मिळत. आणि इकडे बघा सगळे भरपूर टोमॅटो आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे टोमॅटो आहेत. हे बघा अडीचशे रुपये म्हणजे दहा रुपयाला किलो आहे टोमॅटो. अडीचशे रुपयाला कॅरेट आहे. पन्नासला अडीच किलो आहे तिथे. इथे अडीच किलो मिळतात आणि अं, कुठे कुठे मिळतात अडीच किलो, दोन किलो, कुठे एक किलो असा असतात भाव. <clears throat> Flower कसं आहे?
तो तीस रुपये किलो, तीस, thirty rupees K G.
Thirty rupees K G. तीसला अर्धा किलो. अर्धा अर्धा किलो मिळते का? अर्धा किलो, एक किलो इथे मिळते. बघा, काकडी पण आहे. काकडी कशी आहे? अस्सी का ढाई किलो. ओके. वांगी कशी आहेत? ये वाला सेम भाव. ओके, चाळीस रुपये किलो आहेत वांगे. एकशे तीस रुपयाला अडीच किलो आहेत, म्हणजे की बावन्न रुपये किलो आहेत बघा मटार. हे बघा, अडीच किलो घ्यावे लागतील तेव्हा रेट मिळेल. हा, हे बघा इकडे कोथिंबीर आहेत. कोथिंबीरचा कसा कॅरेट आहे? पाचशे रुपयाला कोथिंबीरचा कॅरेट आहे पूर्ण. पचास रुपये किलो आहे, पन्नास रुपये किलो आहे अद्रक. इकडे हा जे सेक्टर आहे पूर्ण हा, तर तिथे सगळ्या भाज्या आहेत. होलसेलच्या पण आहेत, रिटेलच्या पण आहेत आणि मीडियम रेट मीडियम होलसेलच्या पण आहेत. इकडे अ, बाजूला मार्केटच्या बाजूलाच बघा इथे इथे सगळे शेतकरी येतात आणि आपला माल विकतात. तर बघूया आतमध्ये कसं कसं काय माल विकतायत ते. तुम्ही कुठले हो?
आ- आम्हाला काय प्रश्न विचारा.
तुम्हाला <laughs> विचारते.
हा, मग कुठून तुम्ही माल आणता? शेतातून कोण कुठले असं काही?
कुठले तुम्ही मामा?
आम्ही आम्ही शापूरचे, शापूर आंबरजा.
शहापूरचे. म्हणजे इकडचेच आहे आपल्याकडचे.
हा, आपल्याकडचेच आहोत आम्ही.
म्हणजे सगळी बा- भाजी तुमची गावठी भाजी असेल.
हा, गावठी भाजी असते आणि इथं आम्ही विकतो आणि निघून जातो.
अच्छा, म्हणजे किती वाजता येतं तरी साधारण?
साधारणतः आम्हाला पंचवीस वर्ष झाले. ह्या या- याचं उद्घाटन आमच्यासाठी झालेलं आहे.
हो का? अरे वा. आणि मग क- सकाळी किती वाजता येता इथे?
सकाळी आम्ही चार वाजता येतो, कोणी अकरा वाजता येतो रात्रीचे, बारा वाजता येतो.
अच्छा, रात्री पण येतात का?
हां, रात्रीचे पण येतो.
अच्छा, मग तुमच्या शेतातली सगळी भाजी आहे शहापूरची.
हा, सगळी भाजी शेतात.
तुम्ही कुठले?
टिटवाच्या पुढे अंबरजा गाव आहे, अंबरजा.
अम अच्छा, तिकडचे तुम्ही का?
शहापूर तालुक्यातला. हा, तिकडे डायरेक्ट भाजी घेऊन येतो इकडे.
तिकडून डायरेक्ट इकडे भाजी इकडे येता, म्हणजे तुम्ही शेतातली सगळी भाजी इकडे घेऊन येता. काय काय आणता तरी साधारण इकडे?
सगळी भाजी येतो. भेंडे, दुधे, भोपळा आहे, गवार आहे, चवळे, काकडे, भांडी काकडे, सर्व प्रकारचा माल आहे आपल्याकडे.
अच्छा अच्छा, ह्या सगळ्या गावठी सगळ्या भाज्या आणतात, म्हणजे यांच्या शेतातून डायरेक्ट इकडे आणता.
डायरेक्ट इकडे आणतो.
मग ते व्यापारीला तुम्ही देत नाही डायरेक्ट?
ते डायरेक्ट आम्ही स्वतः शेतकरी.
स्वतः शेतकरी आहेत बघा, जर आले तर नक्की यांच्याकडनं भाज्या घ्या डायरेक्ट. हा जो हॉल आहे हा डायरेक्ट शेतकऱ्यांचा हॉल आहे, हॉल आहे ना इकडचा हा. तर इथे डायरेक्ट गावठी कट्टा आहे, बरोबर.
कट्टा, शेतकरी कट्टा, गावठी कट्टा.
अरे वा मस्त. तिकडे व्यापाऱ्यांचा, आता मगाशी जो दाखवला तो व्यापाऱ्यांचा सगळं मार्केट आहे. आणि हा आहे तो डायरेक्ट शेतकरी इथे स्वतः येतात, स्वतः गाड्या घेऊन गाड्या घेऊन येतात आणि स्वतः विक्री करतात. तर आले तर पहिले यांच्याकडून भाजी घ्या आणि काहीच नाही भेटलं तर मग नंतर मग तिकडे जा. कशी तरी भाजी वगैरे तुमची?
आता ही आहे समजा पंचवीस तीस रुपयाने देतो.
पंचवीस ते तीस रुपये किलोने देता.
किलो किलोने देतो.
अरे वा मस्त. पण हे पूर्ण गोणी घ्यावे लागतात ना म्हणजे असं?
ते पूर्ण गोळी घ्यायचं. तेच बाजारात तुम्ही गेले तर तुम्हाला ते किती भेटेल?
हा
साठ रुपये किलो, वीस रुपये पाव.
हा, म्हणजे डबल टिबलनी जवळ, डबल टिबलनी म्हणजे भाजीवाल्यांसाठी चांगलं आहे.
डबल टिबलनी पैसे तुम्हाला ते द्यावे लागतात.
किंवा जर घरात फंक्शन वगैरे असेल किंवा कुठला प्रोग्राम असेल, लग्न कार्य असेल तर त्यावेळी भाजी घ्यायला छान आहेत ना.
ठीक आहे, असं असेल ते एक नंबर काम म्हणजे स्वस्त असं लग्न, बारसा, पाचवी काही प्रोग्राम असेल, पाचवी पैसे पाहिजे बघा.
हा, लग्नात किंवा एक हा हा म्हणजे काय प्रोग्राम असेल तर एवढ्या प्रमाणामध्ये भाजी घ्यायला इकडे यायला मस्त छान आहे. आणि बाकीची दुधी वगैरे कशी आहे?
तिथे पण स्वस्त आहे, पंधरा रुपये वीस रुपये किलो.
पंधरा रुपये वीस रुपये किलो. आणि काकडी कशी ही का गावठी?
काकडे अठरा रुपये फक्त.
अठरा रुपये किलो. अरे वा मस्त. आणि हे काय आहे, चवळी आहे का?
चवळी चवळी पंचवीस रुपये किलो.
चवळी कशी आहे ती? पंचवीस रुपये किलो. आणि भोपळा
भोपळा बारा रुपये, दहा रुपये.
दहा रुपये बारा रुपये किलो आहे.
बापरे.
वा मस्त. आणि घोसाळा कसा आहे?
घोसाला वीस रुपये, तीस रुपये.
वीस रुपये तीस रुपये किलो आहे. एक किलो नाही मिळणार का
तुम्हाला पाहिजे तर देऊ शकतो ना.
मला? देऊ शकता का?
हा, देऊ शकतो.
हा चालेल, मला द्या मग भेंडी. तर बघा, इथून मी आता भाजी थोडीफार घेतली आहे भाऊंकडून.
काशनाथ परटोले, काशनाथ परटोले, मुक्काम पोस्ट अंबरजे, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे.
त्यांचं आले तर नक्की यांच्याकडे भाजी घ्या. दर म्हणजे दररोज असतं तिथे. आणि सुट्टी वगैरे कधी असते इथे भाजी मार्केटला? सुट्टी नाही, कधी सुट्टी नसते.
कधीच नसतो.
बघूया आतमध्ये आपण काय काय आहेत भाज्या त्या. मामा काय आहे तुमच्याकडे? काकडी आहे. कशी आहे काकडी? वीस रुपये किलो. कुठून आहे तुम्ही? मलंगडचे. अच्छा, मलंगडचे. बघा भाज्या ह्या डायरेक्ट शेतातून आणतात आणि नंतर विकतात बघा इथे. बघा किती भरपूर प्रमाणामध्ये भाज्या आहेत बघा इथे. मावशी भेंडी कशी गोण? पंचवीस रुपये किलो. हे बघा. मामा कुठचे तुम्ही?
आम्ही वाशिमचे.
वाशिंगचे. अच्छा, म्हणजे डायरेक्ट तुमच्या शेतात ना भाज्या आणता का इकडे विकायला?
खरेदी करून आणतो.
आ
काही शेतातला काही खरेदी करून आणतो.
अच्छा, काही खरेदी पण म्हणजे तुमच्या बाजूच्या शेतात खरेदी पण करून आणतात. आणि हे बघा भरपूर प्रमाणामध्ये असं तिथे भाज्या. कसं भोपळा?
तुला दहा रुपये किलो.
दहा रुपये किलो. मस्त बघा, दहा दहा रुपयाला गावठी कोथिंबीर आहे. मस्त मोठ्या मोठ्या जुड्या आहेत आणि दहा दहा रुपयाला. आणि मेथी कशी आहे? मेथी पंधरा रुपयाला आहे. मेथी खूप मोठी जुडी आहे.
हे बघा शापू बघा वीस रुपये जुडी आहे, मोठी जुडी आहे. आणि कांद्याची पात कशी आहे?
पाच पंचवीस.
कांद्याची पात पंचवीस रुपयाला आहे. शेतकरी आपले अं, शेतातून भाज्या आणतात आणि अं, नंतर मग इथे इथंच विकतात डायरेक्ट तुम्ही.
डायरेक्ट शेतकरी आहेत.
हा, हे डायरेक्ट शेतकरी आहेत, तर यांच्याकडनं नक्की भाज्या घ्या आल्यावर. तर मंडळी तुम्ही पाहिले असेल इथे खूप स्वस्त आणि मस्त भाजी मिळते. म्हणजे होलसेलमध्ये पण आहे, रिटेलमध्ये पण आहे. म्हणजे दहा किलो पंधरा किलो अशा प्रमाणामध्ये वेगळे रेट असतात आणि एक किलो दोन किलोचे पण वेगवेगळे रेट असतात. अं, बऱ्याच ठिकाणी होलसेल असतो आणि बऱ्याच ठिकाणी तुम्हाला रिटेलच्या पण भाज्या मिळतील. म्हणजे असं नाही की अं, तुम्हाला फक्त इथे होलसेलच आहे, तर आपण नॉर्मल नॉर्मल ग्राहक पण आपण इथे येऊन शॉपिंग करू शकता भाजीची. अं, खूप स्वस्त आणि मस्त आणि एकदम फ्रेश भाजी असते. तर अ, आले तर नक्की या मार्केटला व्हिजिट करा आणि मस्त अशी भाजी अ, खरेदी करा. तर मंडळी आजचा माझ्या kalyanच्या भाजी मार्केटमधला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.